हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार रविवार, आज आहे दीप अमावस्या. तुम्हाला सर्वांना दीप अमावस्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. व्हिडिओ तुम्हाला उद्याच येईल तरी पण आज शुभेच्छा देते. आणि आज माझी सकाळी सकाळी ही आवरावर चालू आहे. काल शनिवारी साडेतीन नंतर अमावस्या प्रारंभ झाला आणि आज साडेचारपर्यंत अमावस्या समाप्ती होईल. तर त्यामुळे ना मी सकाळी सकाळी सर्व काही कामाला सुरुवात केलेली आहे, कारण उठल्यानंतर आपल्यामध्ये एनर्जी भरपूर असते आणि काम करायला पण फ्रेश वाटतं, कंटाळा अजिबात येत नाही. आणि बारापर्यंत हे सर्व काही माझं साफसफाईचं काम झालंच पाहिजे, पूजा सर्व काही झाली पाहिजे, पंती दिवे समई जे काही आपल्या घरात असतं ते सर्व काही आज आहे ना घासायचं असतं, त्यांची पूजा करायची असते. आणि उद्यापासून श्रावण मास सुरू होतोय, तर प्रत्येकजण श्रावण मास सुरू होण्याच्या आधी आपापली घरं स्वच्छ करतात, घराची सफाई करतात, कारण महिनाभर घरामध्ये देवपूजा चालते, ग्रंथ वाचले जातात, पारायण केलं जातं, सर्व काही पूजाविधी महिनाभर होत असते. त्यामुळे घर पण पवित्र असायला हवं. म्हणतात ना, जिथे स्वच्छता तिथे देवी देवता पण प्रसन्नतेने राहतात, माता लक्ष्मी पण आपल्या घरामध्ये नांदते. त्यामुळे आपल्या घराचा काना कोपरा हा स्वच्छ असला पाहिजे. वरवरची का होईना आपण रोजची क्लिनिंग केली पाहिजे. आता माझं घर तर तुम्हाला स्वच्छच दिसतंय, पण तरी पण आहे ना कान्या कोपऱ्यामध्ये ना छोटी छोटी जाळं जळमटं होत असतात. आठवड्यातून, पंधरा दिवसातून किंवा मग महिन्यातून का होईना आपण ती काढली पाहिजे. भिंतींना पण बरीच धूळ लागलेली असते, लांबून जरी दिसली नाही ना धूळ, पण जेव्हा आपण झाडू हातात घेऊन स्वच्छ करतो ना तेव्हा भिंतीची धूळ खाली पडते. तर हे सर्व काही मी आता सुरुवातीलाच करून घेतलं, कारण सर्व काही धूळ खाली पडते, सोपे खाली घरामध्येच आहे, बऱ्याच वस्तू असतात घरामध्ये, टी व्ही वगैरे सर्व काही स्वच्छ करायचे आहे. तर वरची जाळ जळमटं काढून घेतल्यानंतर मग मी सोपे झटकून घेतले, कारण सोप्यावरती पण धूळ पडतेच काम करताना. आणि मिस्टरांना पण कामाला लावून दिलेलं आहे, तर त्यांना मी बोलली की जेवढे पण घरातले बल्ब आहे ना ते सर्व काही काढून घ्या, बाथरूमचे, टॉयलेटचे, किचनचे, हॉलचे सर्व काही मी त्यांना ते काढायला सांगितले, कारण आज ते क्लीन करायचे, स्वच्छ करायचे. आणि मी एक लिक्विड केलेलं होतं ना मागे, तर ते लिक्विड त्यांना दिलं साफ करण्यासाठी. तर तुम्हाला ते लिक्विड मी दाखवलं पण आहे, तर मागे एका व्हिडिओमध्ये मी बनवलं होतं, त्याच लिक्विडने मी फॅन पण स्वच्छ करते. तर त्या लिक्विडमध्ये मी विम बार लिक्विड असतं ना ते टाकलं, विनेगर आणि सोडा टाकला, बेकिंग सोडा. तर ते एकत्र केल्यावर ते लिक्विड तयार होतं. तर ते किती काय प्रमाण असेल मी मागे दाखवलं होतं, त्याच लिक्विडचा मी वापर केला आहे वस्तू पुसण्यासाठी. तर फॅन पण मी त्यानेच आता स्वच्छ करून घेतला. तर फॅन पुसायला आज माझेच हात लागले, कारण आपला राहुल दादा काही घरात नाही आहे, तो गेला आहे सकाळी सकाळी बाहेर, त्याचं जरा काम होतं. त्यामुळे मग मी इथे टेबलवरती एक खुर्ची ठेवली आणि खुर्चीवरती उभी राहून ना फॅन पुसला, कारण माझा काही वरती एवढा हात जात नाही. आणि त्यानंतर मग मी तो फॅन पुसला आणि खालचा टेबलही स्वच्छ करून घेतला. आणि हे बघा आता मिस्टरांनी सर्व काही बल्ब होते ते काढले आणि ते क्लीन करताय बसल्या बसल्या. आणि जी पण धूळ खाली पडलेली होती ना हॉलमध्ये, तर आता हॉल पूर्णपणे झाडून घेते. मागच्या रविवारी मी बेडरूमची साफसफाई केली होती, त्यामुळे आज काही बेडरूम आवरला नाही, हॉलच आवरायचा बाकी होता, फॅन वगैरे पुसायचा बाकी होता, लाईट्सचे बोर्ड वगैरे ते सर्व काही बाकीच होतं पुसायचं. आणि आता इथे मी हॉलची फरशी पुसण्यासाठी इथे एक पाणी बनवते, जे की मी तुम्हाला कायमच दाखवते. पाण्यामध्ये ना खडे मीठ आणि हळद टाकली, गोमूत्र असेल तर टाकायचं, माझं नेमकं संपलं नाही टाकलं मी, पण असेल तर टाका. आणि त्यामध्ये मी माझं सनीचं फिनेल टाकलं, त्या फिनेलचा वास मला आवडतो, त्यामुळे मग मी तेच वापरते. चला तर आता आहे ना सर्व काही फरशी आणि जिना त्याच पाण्याने पुसून घेणार आहे मी. आणि आपल्या पूजा मॅडम पण उठल्या आहे सकाळी सकाळी, आंघोळ वगैरे झालेली होती तिची, फोन चार्जिंगला लावते कारण तिला पण जायचं आहे ना हॉस्पिटलला, त्यामुळे मग ती आवरते. आणि मिस्टरांना आहे ना टी व्ही पुसायला सांगितलं मी त्याच लिक्विडने. आणि आज मला मिस्टरांनी बरीच मदत केली, ते होते म्हणून माझं काम पण पटापट आवरलं. आता भिंतीला जे काही घड्याळ फोटो वगैरे होते ना ते पण मी त्यांना काढायला सांगितले, त्यांना पण बरीच धूळ लागलेली होती. तर पंधरा वीस दिवसातून ते सर्व काही स्वच्छ करावंच लागतं. तर घोड्याची फ्रेम, घड्याळ आणि सर्व काही त्यांनी ते स्वच्छ करून घेतलं. तोपर्यंत मी हॉलची फरशी पण पुसून घेतली. सर्वात जास्त पावसाळ्यामध्ये रोगराईचं प्रमाण खूप वाढतं, कारण सगळीकडे ओलावा असतो आणि घरामध्ये पण आहे ना कुठे ओलावा असला किंवा मग आपले कुठे खराब हात लागले वस्तूंना तर तिथे लगेच असं फंगससारखं दिसायला लागतं, बुरशी येते, जीवजंतूंची वाढ होते आणि मग आपल्याला ते आजार पण येतं. त्यामुळे म्हणून मग आपण आपलं घर पण एकदम क्लीन स्वच्छ ठेवलं पाहिजे, त्याच्यासाठी चांगले लिक्विड वापरले पाहिजे. आता हे लिक्विड मी जे बनवलं आहे ना याच लिक्विडने मी बऱ्याच वस्तू स्वच्छ करत असते, जशा खिडकीच्या ग्लास स्वच्छ करते, फर्निचर असो, कपाट असो, किचनची काही फर्निचर आहे ती मी स्वच्छ करते. त्यामुळे मग जीवजंतूंची वाढ होत नाही घरामध्ये, आपणही निरोगी राहतो. आता इथे दरवाजा पण त्याच लिक्विडने मी स्वच्छ करते, कारण दरवाजाला पण बरीच धूळ वगैरे लागलेली असते, हवेने धूळ घरामध्ये येतेच किती नाही म्हटलं तरी.
आणि आपल्या दरवाजा म्हणजे मेन एंट्रेस असतो आपल्या घराचा, तर तो पण एकदम स्वच्छ असला पाहिजे. घरापुढे छोटी का होईना रांगोळी असली पाहिजे, म्हणजे येणाऱ्याला पण आहे ना घरामध्ये एकदम असं प्रसन्न वाटतं. घराला तोरण वगैरे लावलं पाहिजे. आपल्या घराचा उंबरठा तो पण स्वच्छ असला पाहिजे, कारण आपल्या घराच्या उंबरठ्यावरती तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. तर रोज संध्याकाळी तिथे अगरबत्ती लावावी, पूजा करावी आणि दर शुक्रवारी आपली गॅसची शेगडी पण स्वच्छ घासावी, त्याची पण पूजा करावी. आज तर शेगडीची पूजा करायचीच होती मला, त्यामुळे मग मी शेगडी माझी जी छोटी पण आहे ना ती पण सिंगल शेगडी, तर ती मी घासायला काढली, ती पण स्वच्छ घासून ठेवणार आहे. तिची पण पूजा करणार आहे आज, कारण ती पण मी कधी कधी यूज करते ना खाली किचनमध्ये लाडू वगैरे बनवायचे असल्यावर मला लागते ही शेगडी. आणि सर्व काही तांबे पितळीची भांडी मी इथे किचन ओट्यावरती काढून घेतली आहे, कारण ती पण घासायची आहे. दिवे, पंती, समई जे काही आपल्याकडे असेल ते सर्व काही आज घासायचं, स्वच्छ करायचं. आणि सर्व काही माझं घासून झालं होतं. स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने मी पुसून ठेवली भांडी. आणि तांब्याची तांबे ना पालथी ठेवायची नाही, अशी ठेवायची, म्हणजे ती ना आतून पण सुकली जातात. सर्व काही माझी पितळेची तांब्याची भांडी घासून झाली होती. मिस्टरांना पण मी आंघोळ करायला सांगितली, कारण देवांना पण आंघोळ घालायची होती, तर ते देवघरातील देवांना आंघोळ घालत होते आणि मी बाकीचं मग हे सर्व काही आवरून घेतलं. गॅसच्या शेगड्या पण घासून स्वच्छ पुसून ठेवल्या, कारण यांची पण पूजा करायची होती. तर म्हटलं चला आधी हे सर्व काही स्वच्छ घासून पुसून ठेवू, त्यानंतर मग मी पण आंघोळ केली, कारण आता सर्व काही दीपपूजन करायचं होतं, देवांची पण पूजा करायची होती. तर मी ना गणपती बाप्पांचं मंदिर आहे ना तिथेच आता सर्व काही निरंजन आणि दिवा वगैरे ठेवून देणार आहे. इथेच सर्व दिव्यांची पूजा करते. देवघरामध्ये पण एक दिवा लावलेला होता मी, तिथे पण पूजा करून घेणार आहे. तर आता माझ्या घरामध्ये ना दोन ठिकाणी देव झालेले, तर दोन्ही ठिकाणी मला पूजा करावी लागते. तर देवघर आहे ना माझं ईशान्य कोपऱ्यात आलेलं आहे आणि मला बरेच जण बोलले की ईशान्य कोपऱ्यामध्येच राहू द्या, त्यामुळे मग मी देवांना इकडे काही आणलं नाही, मग इथे गणपती बाप्पांनाच ठेवलं आणि आता इथेच मी दीपपूजन करून घेणार आहे. माझ्याकडे ज्या पण निरंजन दिवा आहे ते सर्व काही इथे मी ठेवते. बरेच जण कणकेचे दिवे पण बनवतात, पाच सात अकरा मी मागच्या वर्षी बनवले होते, पण ह्या वर्षी नाही बनवले. तर बराच उशीर लागतो सर्वच काही आवरायला, त्यामुळे मग म्हटलं चला जे दिवे आहे समय आहे तेच सर्व काही आपण इथे ठेवू. आता माझी सर्व काही पूजा मांडून झालेली होती, पण मला आहे ना रांगोळी काढायची होती. तर इथं मी मंदिराला आहे ना एक स्पेस तयार केलेला होता, कारण मला आहे ना नैवेद्याचं ताट किंवा मग रांगोळी काढायला जागा पाहिजे होती ना, त्यामुळे मग मी त्यांना तसं सांगितलं होतं की असा स्पेस मला इथे काढा, तर या ठिकाणी आपण रांगोळी काढू शकतो, बऱ्याच वस्तू पण ठेवू शकतो. तर इथेच मी आता आहे ना धूप पण लावून घेते, धूपवाटी. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं की तुम्ही कोणत्या कंपनीचा धूप वापरता, तर अर्पणचा आणलाय मी. तसं तर माझं काही असं फिक्स नाही आहे, मी वेगवेगळ्या कंपनीचा किंवा मग वेगवेगळ्या वासाचा धूप अगरबत्ती आणत असते देवांसाठी. तर इथेच पुढे आता मी धूपवाटी पण लावते, त्यामध्ये भीमसेन कापूर ठेवते, म्हणजे धूपवाटी ना छानपैकी मस्त जळते.
तर चला आता रांगोळी काढायची. तर साधी सिंपल छापेनेच रांगोळी काढते, कारण एवढा काही वेळ नाही, बरीच कामं आवरायची असतात ना त्यामुळे. आणि इथे पण फुलं वगैरे ठेवली. कोणती पण पूजा आपण मांडल्यानंतर त्याच्यासमोर आहे ना रांगोळी काढल्यानंतर अजून पण ती पूजा एकदम छान मस्त प्रसन्न वाटते. आणि रांगोळी ही लक्ष्मी कारक असते, तर माता लक्ष्मीला रांगोळी खूप प्रिय आहे, त्यामुळे थोडी का होईना छोटीशी रांगोळी आपण काढली पाहिजे देवघरासमोर किंवा मग दरवाजासमोर. तर अशा प्रकारे मी इथे माता लक्ष्मीची पावलं काढली आणि बाजूला स्वस्तिक काढले. आता सर्व काही पूजा मांडून झालेली होती, पण सर्वात आधी बाप्पांची पूजा करते. बाप्पांची पूजा केल्यानंतर मग दीपपूजन करायचं आणि बाप्पांच्या शेजारी मी तिथे विठ्ठल रुक्मिणीची छोटीशी मूर्ती आहे ना ती ठेवलेली आहे, तर तिथे पण पूजा करून घेतली आणि सर्व देव्यांची पण आता पूजा करून घेते.
आता आहे ना बारा वाजले. सकाळपासून उठल्यापासून मी सर्व काही साफसफाई करत होते. बराच वेळ लागला हे सर्व काही आवरायला आणि माझी देवपूजाही झाली, दिव्यांचीही पूजा करून घेतली. छान मस्त प्रसन्न वाटतंय आता. आणि चला आता चहा करायचा आहे, पण त्याआधी आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.